नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आम्ही आलेलो आहोत वैजापूर तालुक्यामध्ये उक्कडगावची देवी आहे तिथे दर्शनाला आलेलो आहोत. लहानपणापासून आम्ही या देवीच्या नेहमी दर्शनाला येत असतो. तसेच इथे आज आम्ही सगळ्या महिला आलेलो आहोत, म्हणजे मी, माझी बहीण, माझी भाऊजाई, माझी चुलते आणि आजी. तर आम्ही इथे घेणार आहोत खण नारळाची ओटी. उक्कडगावचं देवीचं जे मंदिर आहे याचं बांधकाम खूप छान झालेलं आहे आणि अजून देखील चालूच आहे. चार वर्षापूर्वी जेव्हा मी आले होते तेव्हा याचं नुकतंच बांधकाम चालू झालं होतं किंवा अंश तीन महिन्यांचा होता, अंश तीन ते चार महिन्याचा होता त्यावेळी मी इथं आलेले होते. तर इथे आम्हाला घ्यायचं आहे देवीसाठी साडी घेत असतो, तर आम्ही तिथेही घेणार आहे. तर खूप दिवसांपासून आल्यानंतर ही सगळ्या ज्या वस्तू आहे ज्या देवीला आपल्याला वाहायच्या असतात ह्या इथे आम्ही घेणार आहोत. तर इथे आम्ही चौघी देखील घेणार आहोत, काकी, मी, प्रांजल आणि माझी बहीण मनीषाताई. आम्ही सगळ्याजणी इथे जे खण मिळतात ते घेणार आहोत. तर अशा पद्धतीने त्याबरोबर नारळ वगैरे अगरबत्ती जे काही देत असतात ते सगळं सामान आम्ही इथे घेणार आहोत. कारण आम आमचं खूप वर्षापूर्वी इथे येणं झालं होतं, त्यानंतर आम्ही आत्ताच आलो होतो आणि मागे जेव्हा मी आले होते तेव्हा असं मी काही घेतलेलं नव्हतं. तर इथे अण्णाचे दोन्ही मुलं देखील आले आहेत, अवी देखील आलेला आहे. तर हे तिघं देखील माझे भाऊ आहेत, माझी मुलं आलेली आहेत आणि माझ्या बहिणीच्या मुली देखील इथं आलेल्या आहेत. तर ड्रायव्हर ड्रायव्हिंग करायला जो आहे तो आमचा विक्राल आहे इथे आणि विकी आलेला आहे तिथे ड्रायव्हिंग करायला. तर विकीचा जो आहे तो आज बड्डे आहे, तर बड्डेमुळे इथे विकी आलेला आहे आम्हाला इथे घेऊन. आणि विकीन ते इथे येण्याचं कारण असं होतं की त्यांच्या पूर्ण जे अंगाला आहेत हे नायटे उठलेले होते, पूर्ण घराला त्यांच्या स्किन प्रॉब्लेम झालेला आहे आणि देवीचं नेहमीच हे करत असतात आणि खूप दिवसांचे दर्शनाला आलेले नव्हते, तर म्हणून आम्ही सगळेजण एकत्र जाण्याचं ठरवलं होतं. तर आदितीने इथे घातलेला आहे पंजाबी सूट, जो की तिचा नाही आहे, दीपू दीदीचा आहे. तर या दोघींनी देखील जीन्स टॉप घालायला घालणार होतं, तर आम्ही त्यांना विरोध केला होता, कारण आम्हाला वाटलं की देवीला जायचं म्हटल्यानंतर जरासं छानपैकी जीन्स किंवा टी शर्ट न घालता तुम्ही छान असं सिम्पल ड्रेस घालावा, जो की पंजाबीमध्ये मोडेल किंवा एखादा लाँग फ्रॉक असेल. तर अशा पद्धतीने एका मुलीकडे आम्ही इथे सामान घेतलेलं आहे. तर काकीने जे आहे तर पहिलं जे दुकान होतं तिथनं सामान घेतलेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहेत वरती. तर माझ्याबरोबर आलेली आहे पूर्ण जी आहे महिला ही गँग आहे. तर आम्ही चाललेलो आहोत वरती. माझ्याबरोबर आदित्य आणि आर्यन, अंश हे तिघं देखील आलेले आहेत. आता आजी जी आहे ती आमची पुढे गेलेली आहे आणि पुढे जाऊन ती बसलेली आहे. तर अशा पद्धतीने आम्हाला आता जायचं आहे दर्शनाला. आता प्रवास करून आल्यानंतर इतकं दमतं की आम्ही साधारण आमचा अर्धा पाऊण तासाचा प्रवास झालेला असेल. तर मंदिर जे आहे तर इथे नारळ जे आहेत आम्ही फोडून घेणार आहोत. नारळ जे आहे तिथे आम्ही मुलांकडून किंवा माणसांकडूनच फोडून घेत असतो. तर आम्ही गेल्यानंतर लक बाय चान्स आम्हाला इथे आरती घेण्याचा देखील इथे आरती देखील आम्हाला घ्यायला मिळालेली आहे. आणि इथे आमची खूप जुनी मैत्रीण, खूप जुनी म्हणजे लग्नानंतर झालेली आणि साधारण बारा तेरा वर्षानंतर मनीषा म्हणून आहे, तर ती इथे भेटली होती. तर आम्ही सगळ्याजणी इथे तिने देखील आम्हाला तिनेच आम्हाला इथे आरती घेण्यासाठी सांगितलं होतं. तर आम्ही डायरेक्ट मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन आरती सगळ्यांनी घेतली. अंश सगट सगळ्यांनी इथे आरती घेतलेली आहे. आणि ही आहे उक्कडगावची रेणुका माता. तर ही आहे काकी. काकीच्या इथे फोटोशूट चालू होता. काकीला खूप आनंद झाला होता कारण काकी आमच्याबरोबर आलेली होती. अण्णा आणि पप्पा ज्या इथे घरीच राहिलेले आहेत आणि ते दोघं आलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने उक्कडगावची जी देवी आहे तर तिचं तुम्ही स्वरूप बघू शकता. आणि हिचं जे आहे त्या मी या देवीचा फोटो देखील तिथनं आणलेला आहे. तर आरती ही सगळ्यांनाच घ्यायला मिळालेली होती. आजीपासून अंशपर्यंत आणि रुही रुहीपर्यंत देखील सगळ्यांना आरती घ्यायला मिळालेली होती. रुहीची तर खूप मज्जा झाली होती. रुहीचे खूप फोटो निघले आणि रुहीला खूप मुलांबरोबर खूप एन्जॉय करता आला. तर जी आपण खण घेत असतो, जे आपण साड्या घेत असतो देवीसाठी, तर त्या इथे देवीच्या अंगावरती कशा प्रकारे टाकल्या जातात ते देखील इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. तर प्रत्येक सगळं जे सामान आहे, नारळ आहे, ते आपल्याला इथे वाहून द्यायचं आहे किंवा आपण फोडून पण घेऊ शकतो. फोडलेलं नारळ जे आहे तर ते आपण आपल्याबरोबर सुद्धा घेऊ शकतो आणि अशा पद्धतीने आपण वाहू पण शकतो. तर खूप प्रकार आहेत इथे, आपण अशा पद्धतीने दान करू शकतो. तर बघा ह्या पद्धतीने जे आहेत देवीच्या अंगावर जे आहेत हा खण असा टाकला जातो. ही जी साडी असते ही अशी टाकली जाते. तर अशा पद्धतीने आम्ही जे आहेत आमचे पॅकिंग जे आहे तसेच ठेवले होते, पण ही आमची नाही आहे, तर ही दुसरी कोणीतरी घेतलेली आहे. तर त्यांनी जे आहे ते देवीच्या देवीला ही साडी नेसवलेली आहे. तर अशा पद्धतीने आम्हाला हे बघायला देखील मिळालेलं होतं आणि आम्ही जे केलं देखील नव्हतं. तर आम्ही चाललेलो आहोत आता घरी. आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही देवीच्या मंदिराच्या बाहेर प पडणार आहोत. तर इथे आहे मनीषा आणि ते बसलेले आहेत. तर इथे आम्ही जरा वेळ त्यांच्याजवळ बसणार आहोत. मनीषाने आम्ही भरपूर असे फोटोशूट केलेले आहेत आणि आमच्याकडे एक पण फोटो कुणाच्या मोबाईलमध्ये काढला ते लक्षात नाही आहे. तर आम्ही फोटो त्यावेळी भरपूर काढलेले होते. तर हा जो व्हिडिओ आहे हा दिवाळीनंतरचा व्हिडिओ आहे. तर हा सतरा नोव्हेंबरचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी विकीचा बर्थडे होता. तर अशा पद्धतीने सगळी जी आहे बच्चेची जी गँग आहे, बच्चे कंपनी जी आहे, तर ती इथे सगळी एकाच दिवशी एकत्र आलेली आहेत. आणि रुही तुम्ही बघू शकता, रुही खूप एन्जॉय करत आहे आणि तिचं खरंच मनापासून पहिलं दर्शन आहे आणि देवी देवीचं तिचं खूप जवळून दर्शन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने प्रांजल जी होती ती माहेरी गेली होती आणि आम्ही एक दिवसासाठी तिला आमच्याकडे बोलावून घेतलं होतं, कारण आम्हाला दर्शनाला जायचं होतं. पुन्हा रिटर्न आम्हाला इकडे पण यायचं होतं, वा आमच्या सासरी पण यायचं होतं. त्यामुळे आम्हाला तेवढ्याच टायमिंगमध्ये जे आहे ते दर्शन घ्यायचं होतं. दर्शन सगळ्यां फॅमिली मिळून घ्यायचं होतं. तर अशा पद्धतीने अवी अगोदर यायला नाही म्हणत होता, पण मग जोडी पाहिजे म्हणून तो देखील तयार झाला यायला आणि झटपट असं त्यांनी त्यांनी देखील आवरून घेतलं आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी.
तर इथे आम्हाला येता येता लागलेला आहे समृद्धी महामार्ग. तुम्ही बघू शकता समृद्धी महामार्गाचा आवार कसा आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा आवार आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता हा आवार किती मोठा आहे. तर समु समृद्धी महामार्गाचा हा जो आवार आहे तो देखील मी पहिल्यांदाच इथे बघितलेला आहे. तर आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहे, तिथे चहा घेतलेला आहे. त्याच पद्धतीने इथे वडे घेतलेले आहेत. तर वैजापूरच्या थोडंसं बाहेर आल्यानंतर आम्ही इथे नाश्ता केलेला होता. तर आम्हाला इथे साधारण साडेचार वाजले आणि प्रवासातनं आणि उलट्या मळमळीने माझा चेहरा झालेला आहे असा. तर अशा पद्धतीने आमचं दर्शन चांगलं झालेलं आहे. आणि आता आणि आता आम्ही बरोबर घेतलेलं आहे वड्यांचं पार्सल, घरी जाऊन करायचं आहे स्वयंपाक. तर अशा पद्धतीने तर चला व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.